नमस्कार, मी तेजस, Sahyadri News Networkच्या खासदाराचं प्रगती पुस्तक या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणतायत की मी आजपर्यंत माढा लोकसभा मतदारसंघात पाण्याच्या योजना आणल्या, अनेक रस्ते केले. खरं तर खासदार रणजितसिंह निंबाळकरांच्या या कामावर लोकांना काय वाटतं? खासदार रणजितसिंह निंबाळकर लोकांच्या नजरेतून पास आहेत की नापास आहेत? केंद्रातलं मोदी सरकार असेल, राज्यातलं शिंदे फडणवीस आणि अजितदादाचं सरकार असेल, या सरकारवर लोक समाधानी आहेत का? लोकांच्या नजरेतून केंद्रातलं मोदी सरकार आणि राज्यातलं शिंदे फडणवीस आणि अजितदादा सरकार पास आहे की नापास आहे, यावरच एकंदरीतच आज आपण माढा लोकसभा मतदारसंघातील शेगाव दुमाला या गावातून ग्राउंड रिपोर्ट करणार आहोत. नमस्ते,
नमस्कार.
कसं आहे खासदार निंबाळकरांचं काम?
खासदार निंबाळकर अजून आम्हाला दिसले नाहीत.
बर.
जसे मतदानाला जे आले गेल्या वर्षी, त्यानंतर कुठल्या कार्यक्रमाला नाहीत, कुठल्या विकास कामाचा निधी नाही, कुठला म्हणजे काम नाही, त्यामुळे दिसलेच नाहीत.
हम्म, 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 हम्म,
त्यामुळे ह्या बारीनं आम्ही एक वेगळा विचार करून दुसऱ्या उमेदवार जे कोण आहे कामाचा त्यांना मतदान करणार आहे.
हम्म. काय विचार केलाय?
काय विचार, भाजप आणि कमळ सोडून आम्ही कोणालाही पर्याय निवडून देणार आहे.
हम्म, हम्म.
भाजप आणि कमळ हे चालणार नाही.
बर. गेल्या वेळेस मोहिते पाटला टर्म बरं होती का आता जी निंबाळकरांची?
नाही, मोहिते पाटलांनी तर मग चांगली होती, बरीच कामं त्या टायमाला आम्हाला दिली विजयदादांनी.
हां.
आता हा हाय मार्क्स ही विजयदादांच्या फंडातनंच ती कामं आम्हाला दिलीत त्या टायमाला.
हम्म. बर.
चांगली कामं केली विजयदादांनी.
हां.
ह्या चालू खासदारनं इकडं तोंड बी दाखवलं नाही ना, आले बी नाही, कुठला निधी बी नाही, काहीच नाही.
हम्म.
हां,
आता निंबाळकरांना पुन्हा उमेदवारी मिळाली भाजपकडं.
दिली असेल.
हां.
त्यामुळं आम्ही ह्या बारीनं निंबाळकर नाही, ती भाजप आणि कमळ ही सोडून आम्ही पर्यायी पक्षाला किंवा उमेदवाराला आम्ही मतदान करणार आहे.
हम्म, हम्म. कोण असेल उमेदवार तुमचा?
कोण आता सक्षम उमेदवार देतील की आता जशी विरोधी पार्टीची
हम्म. कोण यावं वाटतंय तुम्हाला उमेदवार म्हणून पुढं?
कामाचा माणूस यावं, जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत ते सोडवणारा माणूस पाहिजे.
हम्म. हम्म. असं काही नाव वगैरे आहे का समोर?
आता आहेत आता ते मोहिते पाटलांच्यातले ही चालू आहे नावं येतात कानावर, त्यातलं आलं तर बरं होईल.
बर. बर. मोहिते पाटील आलं तर बरं होईल म्हणताय.
होय होय, कामाची माणसं आहेत पहिल्यापासून, त्यांना माहीत आहे तालुक्यातलं म्हणजे प्रश्नाबद्दल माहिती आहे त्यांना बरीच.
हम्म. बर.
मोहिते पाटलामुळं वातावरण बदलल म्हणायचं आहे का?
होय होय, नक्की बदलं ना, 101% बदलं.
हां हां. बर.
आमच्या भागात तर भाजप आणि कमळ सोडून बघा मोठ्या प्रमाणात विरोध आहेत भाजपला आणि कमळाला.
हं. आता तुमच्या आमदारांनी बबनदादांनी तर भाजपवाल्यांसोबत आहेत की ते.
नाही, बबनदादांना सुद्धा आम्ही सर्व ग्रामस्थ गावकरी विनंती करणार आहे, तुम्ही सुद्धा भाजपच्या किंवा कमळाच्या नादी लागू नका.
हं, हं.
हां, आम्ही सांगणार आहे मीटिंग घेऊन.
आणि दादांनी तुम्हाला सांगितलं महायुतीला सहकार्य करा, निंबाळकरांना मतदान करा.
नाही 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 नाही, आम्ही भाजपला आणि कमळाला करणार नाही म्हणतो.
हां
दादांनी सांगितलं तरीही दादासाठी आम्ही दादांना म्हणू तुम्ही अपक्ष लढा, कुठल्या पक्षाचं किंवा कुठल्या नेत्याचं किंवा काय ही हातात घेऊ नका.
हां. हं, हं. मागणी करणार आहे दादांना.
हो, दादांना मागणी करणार आहे आम्ही.
बर.
का कारण की दादांचं बी ह्या भागात आमच्या गावात बरेच विकास कामं ही निधी दिला आहे, त्यामुळं आम्ही दादांना सुद्धा विनंती करणार आहे.
हं, हं, हं,
भाजप आणि कमळ सोडून तुम्ही पर्याय कुठलाही बी घ्या, आम्ही तुमच्या मागं आहे.
हं. बर.
हो.
नमस्ते.
नमस्ते.
कसं आहे खासदाराचं काम?
काय आमच्या गावाकडे तर अजून खासदार आलेलं बघितलंच नाही कधी.
हां.
कारण आमच्या गावात अजून काय विकासाचं काय खासदाराच्या माध्यमातून काय झालेलं नाही.
बर
बबनदादाचं ऊस वगैरे नेते की कामं आहेत तशीच, बबनदादाची कामं आहेत. खासदाराचं कधी आमच्या गावात अजून एंट्री नाही आल्यापासून, खासदार झाल्यापासून इकडं.
बर. आता काय तर आलं असेलच की अजून काय निधी वगैरे वरनं काय?
काय निधी आला शिवाय निधी वगैरे तसलं काय आता ती काय वरिष्ठ पातळी बघत असेल, पण आम्हाला विकास कामाच्या माध्यमातून तर असं काय वाटत नाही अजून.
हां. बर.
हां,
मग खासदार पास म्हणाय नापास म्हणायचं?
आम्हाला तर पास नाही भाजपचा खासदार, आम्हाला भाजपला मतदानच करणार नाही.
हां.
हां,
अच्छा, भाजप मग 2000 रुपये देते PM किसानचं बाकी.
काय देतं इकडे 2000 देतं, इकडे 4000 वसूल करते.
कसं काय?
करते ना इकडे GST CGST एक जादूगर होतं कधी.
हां. बर
त्याच्यामुळे ही काय द्यायचं 2000 आणि घ्यायचं 4000 असलं वसूल दुप्पट आहे त्यांची.
बर. खाल्लं राज्यातले बी सरकार देते.
राज्यातलं सरकार आहे समाधानकारक, महाविकास आघाडी सरकार चांगलं आहे आम्हाला.
माहिती जाई की शिंदे फडणवीस पवार आहेत की ती जाई की सरकार.
हां, सरकारचा निर्णय चांगला आहे, महाराष्ट्रात सरकारचा निर्णय चांगला आहे.
हां, महाविकास आघाडी गेलेच की माग.
हां हां, महाराष्ट्र सरकारचं काम चांगलं आहे तसं महाराष्ट्रात, कारण त्यांचा आम्हाला बऱ्यापैकी चांगला लाभ मिळतो त्यांचा.
हां. हं, हं, हं. कसं आहे खासदाराचं काम?
काय इकडे शेगावला काय नाही सर, काय आलं?
हं. या आधी कधी आलते का काय?
हां, कधी झाले नाहीत शेगावला खासदार.
हां. काही निधी वगैरे तर दिला असेल की?
काय काय नाही.
हां. बर. तुमच्या आमदारांनी त्यांना साथ दिली आता बबनदादाने.
बबनदादाने देऊ द्या साथ सगळ्यांनी, कोणी पण देऊ द्या, पण जनते मनात नाही ना पण.
बर.
हां,
दादांचा काही निधी गावात बबनदादाचा?
बबनदादाच आहे की काम.
बर. आता दादा त्यांना मत द्या म्हणलं.
दादाचं कोण ऐकते तिथं?
हां.
का आता?
यावेळेस काय आम्ही तुतारी घेणार आहे आम्ही हातात.
बर, ठरलंय तुमचं?
शरद पवारचं.
हां.
बदल पाहिजे हो.
हं. काय अडचणी आहेत?
काय अडचण आहे?
हां.
GST 18% आहे.
हां.
मग हां,
लाईटीची काय अडचण आहे?
2 तास लाईट आहे.
हं.
कसं शेतकऱ्यांनी काय करायचं मला सांगा.
बर.
हा,
वरचं मोदी सरकार शेतकऱ्याला काय काय योजना ही देते की?
कशीच योजना देतं आहे? इकडून 18% काढतं आहे. 2000 खाता नाही गेलं की 1800 रुपये कट होते, 180 कट होते.
हां. हं.
शेतकऱ्याला GST कशा पाहिजे मला सांगा.
बर.
हां, हो, सरकारवर नाराज आहे,
पास म्हणायचा नापास म्हणायचा?
नालायक सरकार आहे, नालायक.
हं.
नापास आहे सरकार.
होय.
काय करता इकडे 2000 देते, पण इकडे GST किती आहे खताला आहे का मला सांगा.
हं.
शेतकऱ्याला GST नको आहे ना.
हं.
2000 देताय म्हणजे काय?
हं. नमस्ते.
नमस्कार, बोला.
कसं आहे खासदाराचं काम?
काय नाही, बाद आहेत सगळे.
हं.
सगळे चोर आहेत. काय शेतकऱ्यासाठी दुप्प पण कशात दुप्प पण करते देव ती.
हं.
दुधाला दर नाही.
दुधाला दर मला सांगा 22 रुपये आणून ठेवलाय, 33-34 रुपये हमी भाव द्यायची. कारखानदारी ह्यांचीच, दूध पावडरीची संघटना ह्यांचीच.
हं.
काय शेतकऱ्यांनी करायचं आहे? 2 तासावर लाईट आणून ठेवली. काय करते ती खासदार आणि आमदार तर हे?
हं. योजना आणली ती तुमच्यासाठी?
कशात योजना? कागदीपत्री घोडं नाचले म्हणता माणसापत्र कुठं पोचलं हे?
हां.
कायच पोचलं नाही.
हं.
गावात फक्त 4 घरकुल आहे ती, 50 घरकुलातली घरकुल गावात मला सांगा मोदीजी 4 घरकुलं चालू आहेत फक्त.
काय म्हणता? बर.
50 घरकुलं मंजूर आहे ती गावात, 7 वर्ष झालं आज ऑनलाईन आहे ती.
हं.
लोकांना मिळालं.
हां, लाभच मिळाला नाही. फक्त 4 घरकुलं आली ती 8 वर्षात.
हां.
हां,
ती नमो योजना आली, पंतप्रधान आवास आहे.
कशी काय नाही, काय सुद्धा नाही ती नमो योजना आणि काय नाही बोलता. पाव महिन्याला 500 रुपये काय आहे? गडी मिळवतो इथं 500 रुपये हजेरी, तुम्ही शेतकऱ्याला देताय महिना 500.
हां.
हां, खत आणाय गेला की मला सांगा 18% GST घेताय तुम्ही.
हां.
हां, म्हणजे 2000 देताय, 10,000 काढून घेताय.
सरकार बापटा आहे आम्हाला म्हणायचं.
हं. ते काँग्रेस बरं म्हणायचं, भाजप बरं?
काँग्रेस काँग्रेस बरं म्हणायचं.
बर. कसं काय?
बरोबर आहे. त्या काळात GST नव्हती, गॅस काही व्यवस्थित होतं ना, खताचं दर व्यवस्थित होतं,
हां. हं. हं.
शेतकऱ्याचा लाभ होता.
पेट्रोलचं व्यवस्थित होतं.
हां.
आता ह्यांनी कोणीकडे नेलं? हे आजचे दिन आहे, कवा आजचे दिन आहे की मेल्यावर माणसं?
10 वर्ष झालं सरकार आहे आता, आजचे
अहो, ते स्वतः म्हणते की
हां,
दिनच येते आज.
मोदी.
कवा म्हणायचं मला सांगा आजचे दिन आहे की?
हं.
नालायक सरकार आहे,
हं. लय नाराज आहे का म्हणा तुम्ही?
लय लय भयानक नाराज.
हां. मग आता काय ठरवलंय?
आता ठरवलंय आता काँग्रेस, सेना आणि राष्ट्रवादी ह्या तिन्हीतच भांगड.
हं. खासदाराला किती मार्क द्याल? खासदाराला तुमच्या आताच्या?
कुठल्या भरपूर पडणार आमची ती मार्क.
हां.
बरं, वन मॅन शो होणार आहेत ना.
बर. नाही आता.
चालूलाच घे, चालूलाच चालूलाच.
हां. निंबाळकरांना किती मार्क द्याल तुम्ही?
नाही नाही नाही, निंबाळकरांना नाही,
नाही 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 नाही, निंबाळकर नाही आमच्या
हां.
हे अजिबात नाही.
मार्क नाही ती निंबाळकर.
निंबाळकर तडीपार
हां.
तडीपार आहे, तडीपार निंबाळकर इथनं गावातनं अजिबात नाही.
हा. पुन्हा एकदा निंबाळकरांना उमेदवारी मिळाली भाजपकडं.
काय नाही, काय नाही, मोहिते पाटील की जय.
हा.
धवलसिंग मा सिंहच येणार ह्या शेगावमध्ये.
होय.
दैलसिंग ते दैलसिंग तेच येणार.
हा. बर.
आम्ही माणूस बघून मतदान करणार आहे.
हा.
हां हां, वर कोण आहे काय बघणार नाही आम्ही, माणूस बघून मतदान करणार.
बर. हं. बर.
आता त्यांचा इथं बोर्ड लावला, ह्याच्या मागं मोहिते पाटलांनाच दिले बा.
बर.
हां, असं 5-6 डाम दिलेत मोहिते पाटलांना.
बर.
हां,
हा, मग त्यांचं काम तर होतं पहिलं.
हां. हं.
खासदार म्हणून निवडून गेला आमच्यातनं बिनविरोध, म्हणजे आम्ही एक मत इकडे इकडे केलं नव्हतं.
अहो, एक शिक्क्यानं गावानं मतदान
आणि निंबाळकरला बी टाकलं तर गेल्या बारी निंबाळकरनं काही दिलंच नाही.
मग पास म्हणायचा ना पास म्हणायचा?
निंबाळकर नापास, मोहिते पाटील फास.
हा. हा. कसं आहे मोदी सरकारचं काम?
काय नाही बघा, लाईट सध्या नाही, काय नाही.
हं.
इलेक्शन आलं की तेवढं पेट्रोल डिझेल कसं स्वस्त केलं आता.
हं.
गॅस गॅस तर कसं काय आहे
गॅस तर कुठं कमी.
हं.
आता इलेक्शन आलं की तेवढ्यापुरते आपले कुठं तर दिशाभूल करायची आपली माणसांची.
हां. बर.
आता सध्या नदीला लाईट 2 तास आहे.
बर.
घाण पाणी असून हे आहे मोटरला शेतीला पाणी नाही.
हं.
कसं जगायचं शेतकऱ्याने?
अवघड परिस्थिती आहे.
तुम्ही शेतकरी जीवावर शेतकरी शेतकरी म्हणताय.
हं. आता योजना ही काय काय देते ती की?
खातं काय दिले ते ना
हां. शेतकरी योजना आहे, PM किसान.
आहेत की, पण काय तो लोकांचं तासभर गडी करू राहणार शेतात काम करून घेऊन चाललाय आता 500 रुपये.
हां.
काय करायचं आहे?
हां.
सरळ शरद पवार की जय गाव आहे.
मोदींवर समाधान नाही का?
नाही नाही,
हां. पास म्हणाय ना पास?
नापास.
नापास. ठीक. नमस्ते.
नमस्ते.
कसं आहे खासदार निंबाळकरांचं काम?
काय सुद्धा नाही, आमच्या गावात आलेच नाहीत.
हां.
प्रचाराला बी आले नाहीत गेल्या वर्षी निवडणुकीत आणि या वर्षी बी आले नाहीत. निधी पण दिला नाही, गावात तोंड पण दाखवलं नाही.
हं. हं.
एक रुपया सुद्धा निधी दिला नाही आम्हाला.
हं.
हां, त्यांना आमचा विरोध आहे.
हं. आता काय?
आता काय, आता देतील की राष्ट्रवादी पवार साहेबांची उमेदवारी देईल.
हं.
बघू कोण उमेदवार येते त्याच्यावर निर्णय घेऊ. मोहिते पाटील आलं तर चांगलंच आहे.
बर. हं.
निंबाळकरला विरोध आहे आमचा, भाजपला विरोध आहे. भाजपनं मराठ्यांचं आरक्षण देऊ दिलं नाही.
हं.
आमच्या जरांगे पाटलांची यासाठी चौकशी लावली.
हं.
मराठ्यांच्या पोरांवर गुन्हे दाखल केलेत खोटे.
हं. हं. सोलापुरातनं राम सातपुते ही आहेत.
हां, राम सातपुते आहे की भाजप RSSचा माणूस आहे.
हं.
हां, त्याने मी कुठल्या समाजाचे गुन्हे माघारी घ्यायला लावले 353 त्या दिवशी, पण मराठा समाजाबद्दल काय बोलले नाहीत.
हं.
निंबाळकरला विरोध आहे, भाजपला विरोध आहे.
हं.
बबनदादा जरी आमच्या मतदारसंघाचे आमदार जरी भाजपच्या बाजूने असले, ज्यावेळेस बबनदादा गाव भेटीला येतील तेव्हा आम्ही सगळे गावातली लोकं सांगणार आहे, तुम्ही भाजपच्या नादी लागू नका, भाजपचं काम करू नका.
हं, हं, हं. भाजप एवढ्या योजना ही देते.
काय नाही, इथं कशी रुपये योजना आली नाही.
हां
खताच्या किमती वाढली आहेत, दुधाला भाव 25 रुपये झाला आहे, पाणी बाटली 20 रुपयाला आहे आणि दुधाला भाव आहे 25 रुपये.
हां.
कसं परवडायचं?
हं. भाजपवर समाधान नाही काय?
अजिबात समाधान नाही भाजपवर.
हां.
भाजपचा पराभव होणार माढ्यात नक्की.
बर.
हां, लाईट 2 तास केली आहे, काय नाही, शेतकऱ्यांना समाधान नाही, लाईट बिल वाढवले.
हं. हां
हां, पिकं जळून चाललीत सगळी, कोण दखल घेत नाही अधिकारी, काय नाही.
हां. बर. ते आधी मोहिते पाटलां टर्म बरं होती का आता ही निंबाळकरांची?
नाही नाही, मोहिते पाटलांची टर्म चांगली आहे. ही लाईटचा लॅम्प बिंप मोहिते पाटलांनीच दिलाय गावात. 6 लॅम्प दिले, सगळे कामं, विकास कामं, रस्ते मोहिते पाटला टायमाला मिळाले होते.
हां. हं,
रणजित निंबाळकर इकडं आलंच नाही.
हं. निंबाळकर पास म्हणायचे का नापास?
नापास, डिपॉझिट जप्त होणार आहे त्याचं.
बर
हां, मोहिते पाटील उभा राहिले तर त्याचा पराभव होणार.
बर. मग ठरवले तुम्ही?
ठरवले ठरवले.
होय. ठीक. कसं आहे खासदारांचं काम निंबाळकर?
खासदार निवडून गेल्यापासून आम्हाला गावात दिसलाच नाही, आलाच नाही इकडं.
हां. बर. मग ते आधी मोहिते पाटलांचं विजयदादाचं काम बरं होतं का आत्ताच्या निंबाळकरांचं?
नाही, मोहिते पाटलांचं काम चांगलं होतं.
हां.
ते निवडून आल्यानंतर शेगावला भेट 2-3 वेळा दिली त्यांनी.
बर.
हे कसला आलाच नाही.
हां.
आणि त्यांनी गावात कामं दिली, ती योजना राबवल्या त्या.
कोण विजयदादांनी?
हो,
होय. बर.
मग या निंबाळकराचं काही काम नाही.
हं. आता काय ठरवले?
तुझं हे शरद पवारांच्या पाठीमागं जाणे, जे उमेदवार देईल त्याला मतदान करणे
बर बर. मग ठरले म्हणायचं.
ठरलं आहे. हा, आम्ही ठरवले.
हं, हं.
नदीत गटरीचं पाणी आहे, आम्हाला 2 तास लाईट केली, लाईट बंद केली, त्या पाण्याचा काही उपयोग नाही.
बर बर.
बाष्पीभवन होऊन पाणी उडून जाणार आहे, तरीसुद्धा या शासनानं शेतकऱ्यांचं हाल केल्या तिथं
हां. बर. शासनावर समाधान नाही काय?
अजिबात नाही.
हां. आता मोदी सरकार काय काय योजना देते हे?
एकही योजना गोरगरिबापर्यंत पोचलेली नाही.
बर. हं,
2000 रुपये देतं आहे आणि 10,000 रुपये आमच्याकडे घेतं आहे.
हं,
खतं वाढवले, ते सगळंच वाढवलं आहे त्यानं, डिझेल, पेट्रोल, गॅस सगळंच.
हं. बर.
मोदीची योजना इथं काही अजिबात पोचलेली नाही.
निंबाळकर पास म्हणायचे का नापास म्हणायचे?
नापास नापास.
हां. आणि मोदी सरकार?
मोदी सरकार यावेळेस पडलं पाहिजे, नाही आलं पाहिजे केंद्रात, काँग्रेस सरकार यायला पाहिजे.
बर बर बर. नमस्ते.
नमस्ते.
काय अडचणी आहेत गावात?
गावात काय लाईट नाही, सगळी दहानं उभी जळायला लागली तीन काय करायचं आहे?
हां. बर.
पाणी आहे नदीत आणि लाईटी बंद केली त्या. कुठं आहे ती माहीतच नाही. ती निंबाळकर कसला आहे ती गावाला भेटच नाही त्याची.
हां.
काय कामं बिमं दिली असतील त्यांनी?
काय काय दिले ती कामं?
हां.
हां, कामं काय झाली नाही. ती निंबाळकर कसला ती बघितलं नाही अजून.
हां, समाधान नाही काय?
हां. हां, नाही नाही नाही.
समाधान नाही. आता पुन्हा उमेदवारी मिळाली त्यांना, निंबाळकरांना.
कोणाला मिळली तर मिळली, आम्ही आमच्या हातात आहे ना काय करायची ती.
बर.
हां.
हां, काय करायला ठरले म्हणायचं.
<laughs> मग 100% ठरलेलं आहे.
हां. बर.
हां,
हां, पास करायचं ना पास करायचं आता?
नापास करायचं, नापास.
हां.
हां.
बर. कसं आहे मतदारसंघात भाजपचं काम, खासदार निंबाळकरांचं काम?
पहिल्यांदा मला निंबाळकर खासदार आहेत हे म्हणजे माहीतच नाही, खरंच सांगतो, खरंच माहीत नाही.
होय. काय म्हणता?
हो, कारण ते कधी म्हणजे बघितलं असेल पण ते कधी इथं आलेले दिसले नाहीत, काय नाहीत.
हां.
मला वाटलं ते परत मध्ये काय गायबच होते, म्हणजे चालू झाल्यापासून, त्यांची टर्म चालू झाल्यापासून ते कधीच आले नाहीत इकडं.
हां.
त्यामुळे त्यांच्याबद्दल काय सांगायचं, काम ते नाहीत म्हणल्यावर कामाचं तर काही विषयच नाही, कुठं काय काय दिसतच नाही इथं, असं आहे ना.
हम्म, हम्म. बर. कधी आलेच नाहीत म्हणायचं का?
नाही.
हां, प्रचार तरी दिसले असतील की मागच्या टाइम.
हा, ते त्या टर्मला प्रचाराशी येणारच घेऊ, नेते येणार. हे आता ते कसं आहे, भाजपचं आहे, भाजपला फक्त प्रचाराला सवय, काम काय नसतं.
हम्म, हम्म. बर.
आणि आम्ही केलं केलं म्हणायचं, करत तर कायच नाही थोडं.
हम्म. आणि निंबाळकर म्हणतात अनेक योजना आणल्या मतदारसंघात, हे केलं ते केलं, रस्त्याचे प्रश्न मार्गी लावले.
मग हां, अहो साहेब, तुम्ही आणल्या तर मग या ना लोकांपुढं, सांगा ना तुम्ही काय काय केलं.
हा.
तुम्ही पहिल्याच योजना नव्यानं आणताय, आम्ही केलं म्हणताय, दुसऱ्याची कामं तुम्ही त्याचं पूजन करताय, त्याला काय अर्थ आहे?
हम्म,
तुम्ही काय केलं लोकहितासाठी, काय केलं? आज बघा, आता <clears throat> कांदा उत्पादक शेतकरी असतील, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं काय झालंय, जेव्हा त्यांना दर कुठं चांगला मिळत होता वाटत होतं, त्यावेळेस त्यांनी निर्यात बंदी लावली.
हम्म, हम्म,
आता तुम्ही बघा, पाकिस्तानचा शेतकरी आज आणि पाकिस्तानचा शेतकरी खरंच आज पाकिस्तान सरकारचा आभार मानतोय त्यांच्या, कारण त्यांना त्यांनी निर्यात बंदी उठवली, म्हणजे निर्यात चालू केली बाहेर, त्यामुळे त्यांना दर मिळाला.
हम्म, हम्म, हम्म,
आपले शेतकऱ्यांना काय करायचं, जय श्रीराम म्हणायचं आणि कांदा काय शेतात टाकायचा, काय उपयोग आहे त्याचा?
हम्म, हम्म.
बघा तुम्ही.
सरकारवर समाधानी आहे का नाही?
नाही, अजिबात नाही.
हा.
कशासाठी समाधान राहायचं?
हम्म, हम्म,
अहो, शेतकऱ्यांच्या तर काहीच नाही. तुम्ही बघा, तुम्ही साधं शेतीसाठी ट्रॅक्टर घेता, ट्रॅक्टर कोण फिरायला घेत नाही ना, शेतीसाठीच घेतो.
हम्म.
बघा तुम्ही किती टॅक्स आहे ट्रॅक्टरवर, 12% GST लावते सरकार, 12%.
त्या अनेक ट्रॅक्टरी साधनं ही महसूल विभागात तिकडं मिळते, कृषी विभागात मिळते माफक.
अहो मिळतंय की, तुम्ही लाख रुपये सबसिडी द्या, सगळ्याला देत नाही, निवडक लोकांना देताय, त्याच्यावर तुम्ही 12% टॅक्स लावताय.
हा. हा. हा.
एका ट्रॅक्टरची किंमत जर 5 लाख रुपये असेल तर जवळजवळ 60,000 रुपयाच्या वर एका ट्रॅक्टर मागे सरकारला टॅक्स जातोय.
हा. हम्म,
परत त्या डिझेल मागं तुम्ही टॅक्स लावताय, आणि त्या ट्रॅक्टरचं सामान घेताना परत तुम्ही त्याला 18%, 24% टॅक्स आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही कोणाला सुविधा सोयी सुविधा काहीच देत नाही, फक्त खिशात हात घालून काढून घेते सरकार.
हा. ते मागच्या मोहिते पाटलांची टर्म बरी होती का आता निंबाळकरांची टर्म बरी?
नाही, त्या मानानं मोहिते पाटलांची टर्म चांगली होती, त्यांचा संपर्क होता किंवा काय कामं केली नाही केली म्हणजे ते कळत होतं, किंवा ते येत होते, जनतेत असायचे ते.
बर. हम्म, हम्म.
तसं निंबाळकरांचं काय नाही इथं काय.
मोदी सरकार खासदार निंबाळकर पास म्हणायचे नापास म्हणायचे?
नाही नाही, पहिलं तर मोदी सरकारच पास नाही, फेल आहे.
हां.
निंबाळकरांचा प्रश्न नंतर राहतो, मोदी सरकारच फेल आहे.
होय. तुम्हाला काय वाटतं निंबाळकरांबद्दल, काय किती मार्क द्याल तुम्ही निंबाळकरांना?
नाही, 100 पैकी मी 10 मार्क देईन.
हां.
10 मार्क ह्यासाठी की चला ठीक आहे, काय त्या सांगोलच्या साईडला किंवा तिकडं कुठं त्यांचं पाण्यासाठी कार्य झालं आहे ते काय नाही म्हणता येणार नाही, पण तेवढंच.
हां.
पण तो मतदार माढा संघ मतदारसंघ म्हणजे तेवढाच नाही, हा माढा पूर्ण आहे.
हं.
मग त्या बाबतीत म्हणलं तर 100 पैकी फक्त 10 मार्क देईन मी.
आता काय ठरवलंय?
आता राष्ट्रवादी काँग्रेस, पवार साहेबांची तुतारी.
बर. ठीक.
ओके.
बर. आधी विजयदादाच काम बरं होतं का आता खासदार निंबाळकरांचं काम बरं आहे?
नाही नाही, आता पहिलंच बरं होतं, कारण आता कसं झालं, भाजप सरकार आल्यापासून काय सगळं मागवलं आहे, वरच्यावर वरच्यावर पेट्रोल मागवलं आहे, गॅस मागवला आहे, सगळंच मागवलं आहे.
हां.
काय म्हणजे आरक्षणचं त्यांनी काय तर केलं तर पुढं प्रश्न मिटेल ना काय तर, नाहीतर हे काहीच उपयोग होत नाही ना.
हं.
गॅस 700चा त्यांनी 1000वर नेला, दुधाला दर नाही, सगळे मी शेतकरी मालाला दर नाही ना, रोजगार हमीला काय हे नाही, की बघायला लागतं ना यावेळेस सरकारचं जनतेनं सगळं जरा काय तर.
हं. हं. योजना देते काय काय?
काय नाही, नुसतं भुरळ पाडते शेतकऱ्याला 2000 आणून देऊन इकडे यांच्या मालाला सगळ्या GST 18% घेते ते.
हं.
काय घ्यायचं म्हणलं GST 18% लक्ष देत नाही ना कोणाच्या.
हं.
2000 म्हणतात म्हणतात आणि सगळं बाकीचे इकडं काढून घेतात. पेट्रोल कितीवर नेलं, 110वर नेलं, म्हणजे काय हेच नाही ना, वरच्यावर इकडं काढते तिकडं सोडतात असं आहे.
समाधानी आहे का नाही?
नाही नाही, काय सुद्धा नाही, काय तर बदल नापास
हां. पास म्हणाय ना पास? हां. काय ठरवले यंदा?
यंदा काय सुद्धा नाही बघा, जी जनतेचं कल्याण करेल त्याच्या मागं आहे आम्ही सगळे.
बर. आता पुन्हा उमेदवारी निंबाळकरांना मिळाली.
होय, भाऊ काहीतरी जनता निर्णय घेईल.
हां. बर.
बोलू.
तुमचा निर्णय काय असणार आहे?
आमचा निर्णय काय आता, जे सर म्हणजे सगळं जनते सेवा सुविधा जी शेतकऱ्या मालाला दर देईल काय येईल त्यावेळेस सगळं होईल.
हं. कोण देईल शेतकरी मालाला भाव हे?
की माहिती देतील की.
मोहिते पाटील.
होय.
बर. तुम्ही ठरवले आहे काय?
नाही नाही, देणार की, त्यांना माहिती आहे ना सगळं, काय अडचण नाही.
बर. हं. हं. खासदार निंबाळकर पास म्हणायचे का नापास?
नापास नापास, काय नाही.
हां. बर. ठीक. नमस्ते.
नमस्ते.
कसं आहे निवडणुकीचं वातावरण?
निवडणुकीचं वातावरण सगळ्यात बेकार आहे.
हं. का हो?
काय आता हे 10 वर्ष झाले, काय अवस्था लोकांची, असणारं पाणीसुद्धा देण्यात लोकांना प्यायला सुद्धा, शेतीला तर नाहीच नाही.
हं. हं. हं.
2000 रुपये देत आहेत 6 महिन्याला आणि 18,000 रुपये GSTतनं काढून घेत आहे ती.
हं. हं. हं.
काय राहतं आहे?
हं.
शेतीची काय अवस्था आहे, खताची काय अवस्था आहे, आणि लोकांना म्हणजे न्याय तर नाहीच, जेवढा अन्याय करता येईल तेवढा करायचा.
हं. हं. हं.
आणि नाही कोण भेलं की त्याच्यावर लगेच ईडी लावायची, लगेच त्याला अटक करायची.
हं.
अटक केली की ती भेतोय, ती भेला की मग त्याला येतोयच मग.
हं.
असं दम देऊन लोक त्यांच्याकडे जायला लागले. एक सुद्धा माणूस त्यांच्या मागं नाही.
बर.
सगळे का महाआघाडीच्या मागं लोक आहेत ते. कुठल्याही लोकांना अजिबात सुद्धा भाजप सरकार आवडत नाही.
हं.
आता नेटाने काय म्हणतील ती म्हणत असतील, पण अशा खुशीने एकही माणूस त्यांच्याकडे जात नाही.
हं. बर.
कुठल्याही महाआघाडीची लोकं असू द्या, त्या लोकांवर सगळ्या लोकांचं प्रेम आहे.
बर.
पण ह्या लोकांनी आडवाआडवी करून लोकांवर अन्याय करतात.
बर.
आज मला सांगा, आमच्या बंधाऱ्यात पाणी जनावराला पाजा सुद्धा नाही.
हं.
कलेक्टरला आदेश देऊन आमचं पाणी मोटर 2 तास लाईट ठेवले सरकारने भाजपच्या.
हं. कोणी? हां.
मग आज मला सांगा, आज आमच्या इथं आता सध्या आमच्या वस्तीकडे प्यायला पाणी नाही.
हां.
इथनं 1.5 किलोमीटर अंतर आहे वस्ती आमची.
हं.
मग मला सांगा, ह्यांची कुठं न्यायच नाही, कुठं मागं गेलं तर न्याय देतच नाही त्याच्या.
खासदार आमदारांना काहीतरी निधी दिला असेल की.
काय दिला ती बबनदादा येत आहे, सगळं बोगद्याचं पाणी त्याच्या तालुक्यात नेतं आहे तेवढं.
हां.
आमच्या तालुक्यात टिपकाना निष्ठी मतं घेऊन जातं आमच्या तालुक्यातली.
बर.
आणि खासदार तर आमच्याकडे आलाच नाही अजून कसलाही.
हां.
कुणाला लोकांनी सांगावं बाबा, खासदार किती लोकांना भेटला इथल्या की गावात येऊन. आज मला सांगा, ही रस्ता तुम्ही आलाय, कसला रस्ता ही?
बर. बर.
हां, त्या आणत्यात कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आणते, चार पाट इकडे टाकते, डांबार इकडे टाकते, ते काय सुद्धा करत नाहीत, नुसतं पैसे घेऊन जातात.
खासदारांना काही निधी दिला नाही काय?
अजिबात नाही निधी दिला. ती गेला ती हव्या रोडला दिला, काय असेल ती.
हं.
गावाच्या वैयक्तिकसाठी त्यांनी काही रुपया दिलेला नाही.
हं. आता पुन्हा एकदा उमेदवारी त्यांना मिळाली.
कोण लागले त्याला मत टाकायला?
हां.
त्याच्या त्याच्या मनाने, त्याच्या मनाने त्याला वाटतं मी असं आहे.
हं.
5 आमदार त्याच्या मागं, पण जनता त्याच्या मागं नाही अजिबात सुद्धा.
हं.
त्यांनी सांगू दे किती आमदार माझ्या मागं, आमदार एकट्यावर चालतंय का?
हं.
लोक जनता पाहिजे ना, जनताला सगळं माहिती असतं काय आहे ते, काय सांगायची गरज पडत नाही जनताला.
हं.
तुम्ही किती जरी कुणाला सांगितलं तरी मत कुणाला टाकायचं, कुणावर मर्जी आहे, कोण काय काम करतं ही सगळ्या लोकांना माहिती आहे.
मग आधी विजयदादा टर्म बरी होती का ही आता निंबाळकरांची?
नाही, विजयदादा चांगले टर्न होते.
बर.
त्यांनी आतापर्यंत कुठल्याही जिल्ह्यात, महाराष्ट्रात जवळजवळ आमच्या जिल्ह्यात तरी इतकं लोकांना म्हणजे लोकांवर न्याय दिला लोकांना, कुठल्याही लोकांना असू द्या.
हं. हं. हं.
सध्या आम्ही जर आंदोलन केलं असेल तर आमचा प्रश्न मंत्रालयापर्यंत नेत होता ते विजयदादा.
बर. हं.
आम्ही आंदोलन जर बसलो, आम्ही धरणग्रस्त आहे, धरणग्रस्तांनी न्याय मागण्यासाठी जर आंदोलन केलं तर ह्या सरकारने कधी आम्हाला सहकार्य केलं नाही. पण विजयदादा आमचं तिथं समोर येऊन तहसीलदारला सांगून मंत्रालयातली तारीख घेऊन, एकनाथ खडसे होतं बघा महसूल मंत्री, त्यावेळेस आम्हाला तिथं नेऊन आमचं प्रश्न सोडवायला प्रयत्न केला.
दादा घरातनं कोण उमेदवार पुढं आला तर कसं असेल तुमचं मत?
आमचं मत सगळे लोक आमच्या गावातनं तुम्हाला सांगतो 80% दादाच्या मागे जातील लोक, विजयदादाच्या.
हं. बर. म्हणजे मोहिते पाटलांना सहकार्य करेल.
सगळे गावातले कुठल्याच नव तालुक्यातले घ्या कुठले बी, मोहिते पाटला इतकं कुणालाही सहकार्य मिळणार नाही, म्हणजे शरद पवाराच्या ह्यातनं आलं तर.
हं.
असं.
नमस्ते.
नमस्कार.
कसं आहे खासदार निंबाळकरांचं काम?
खासदार निंबाळकरांचं म्हणण्यापेक्षा भाजपचं कामच हे सरासरी 10 वर्षात हे जनतेला
हां. हं.
एकदम कमी प्रमाणात भरपाई म्हणण्यापेक्षा कर्जमाफी नाही, कुठल्याही बाबतीत शेतकऱ्याला सहानुभूतीची आणि शेतकऱ्यांसाठी कुठल्याही प्रकारचे निर्णायक भूमिका नाही आहे. फक्त आणि फक्त नेत्यांसाठी काम करणारे जर सरकार कुठलं असेल तर फक्त भाजप सरकार आहे. आणि सरकारने शेतकऱ्यांच्या बाबतीत कांद्याचा असेल निर्णय, ऊसाच्या बाबतीत इथेनॉलचा निर्णय असेल, साखरेचा निर्णय, आज बाहेरच्या देशामध्ये साखर 80-79 रुपये चालते आणि आपल्या भारतामध्ये 35 ते 36 रुपये साखर चालते. हे खूप शेतकऱ्यांसाठी वेदनादायक सरकार म्हणलं तर भाजपचा उल्लेख करता येईल, एवढं मात्र निश्चित आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.